आयुष्यात यशस्वी होण्यासाठी विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रकारच्या व्यसनापासून दूर राहत एकाग्रतेनं अध्ययनाचं काम करावं, असा सल्ला राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी विद्यार्थ्यांना दिला आहे. राज्यपालांच्या उपस्थितीत मुंबईत दादरमधल्या शारदाश्रम विद्यामंदिर शाळेचा पंच्याहत्तरावा वर्धापन दिन सोहळा शीव इथल्या षण्मुखानंद सभागृहात आज पार पडला. त्यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. कोणत्याही शैक्षणिक संस्थेच्या प्रवासात पंच्याहत्तर वर्ष हा मोठा टप्पा असतो. शारदाश्रम शाळेनं या कालावधीत कौतुकास्पद काम केलं आहे, असं ते म्हणाले. दिलीप प्रभावळकर, भारतरत्न सचिन तेंडुलकर यांच्यासह या शाळेत शिकलेल्या अनेक विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करत शाळेचं नाव उंचावलं आहे. या माजी विद्यार्थ्यांचा प्रवास प्रेरणादायी आहे. सध्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्यांच्याप्रमाणेच एकाग्रता आणि कठोर परिश्रमाची सवय अंगीकारावी, यश नक्कीच मिळेल, असा सल्ला त्यांनी दिला. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी विद्यार्थ्यांनी खेळांमध्ये सहभाग घेण्याचं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी दहावीच्या परीक्षेत तसंच विविध क्रीडा स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार राज्यपालांच्या हस्ते करण्यात आला. तसंच विद्यालयाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त काढण्यात आलेल्या ॲम्ब्रोसिया या विशेषांकाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते करण्यात आलं.